आज आपण संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी भाजणीची चकली बनवणार आहोत. 2 किलोच्या पिठाची आज आपण चकली बनवणार आहोत. 2 किलो पीठ मी बाजूला घेतलेलं आहे. पीठ मी मोजून घेतले. 12 कप भरून पीठ भरलं होतं, तर त्यानुसारच पाणी घ्यायचं आहे. 10 ते 11 कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर जितकं पीठ भरलं आहे ना तेवढंच आपल्याला तेल घालायचं आहे. 12 चमचे तेल मी पाण्यामध्ये घातलेलं आहे. आता भाजणीच्या पिठामध्ये इथे मी लाल तिखट, हळद, ओवा, चवीनुसार मीठ आणि तीळ घालून परत एकदा मिक्स करून घेते हे पीठ मी. आता पाण्याला कडकडून उकळी आलेली आहे. पाणी गरम करून घेतलेलं आहे आपण. याची जर पूर्ण रेसिपी बघायची असेल ना तर फोटोच्या खाली दिलेल्या त्रिकोणावरती टच करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहता येईल. गरम पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पीठ 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. जितकं लागेल तितकंच पाणी घालायचं आहे. 10 मिनिटानंतर थोडं थोडं पीठ घेऊन मी हे पीठ मळून घेणार आहे. 11 कप पाणी ठेवलं होतं, त्यातलं 1 कप पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे 10 कपच पाण्याचा वापर झालेला आहे. चकलीचं पीठ की नाही एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचं, त्यानुसारच आपल्याला की नाही पाण्याचं प्रमाण घालता येतं. मग आता इथं की नाही आपण लगेच चकल्या करून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवले, तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आधीच. आता बघा इथं मी चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता तेल आपलं कडकडीत गरम व्हायला पाहिजे. चकली तळताना की नाही फुल गॅसवरतीच तळायची आहे, गॅस बारीक करायचा नाहीये. इथे बघा मी चकल्या तळून घेतेय. इथे बघा मी 2 किलोच्या चकल्या मी आज बनवलेल्या आहेत. मस्त अशी चकली तयार आहे.